नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सत्तावीस एप्रिल वार आहे शनिवार. या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित आहे. वर्षातील ही पहिली संकष्ट चतुर्थी आहे. श्री गणपती बाप्पाची विधिवत अभिषेक करून शुद्ध पाण्याने जल टाकून पंचामृत टाकून पूजा केली जाते. म्हणून या दिवशी गणपती बाप्पाची व्रत उपासना व सिद्ध मंत्र याची उपासना केल्यानंतर याची फळ आपल्याला व आपल्या ज्या मनोकामना आहे त्या पूर्ण होत असतात व आपल्याला गणपती बाप्पा हे आशीर्वाद व इच्छा प्राप्तीसाठी आपल्याला आपल्या मनोकामना पूर्ण करून देतात. म्हणून या दिवशी काही उपायसुद्धा करत असतात. तर पहा, उपाय केल्याने आपल्या जीवनातील संकट आहे ते दूर होत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला असा एक सिद्ध मंत्र रात्री झोपत असताना हा जो सिद्ध मंत्र आहे तो आपल्याला बोलायचा आहे. तर पहा, हा जो मंत्र आहे तो आपल्या प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती व्हावी रात्री झोपत असताना आपल्याला फक्त एक वेळा म्हणायचा आहे. तर पहा, हा जो सिद्ध मंत्र आहे हा झोपता वेळेस जर तुम्ही म्हणला तर तुमचे जे कामं आहे, जे अडलेले कामं आहे ते पूर्ण होतात व त्याचबरोबर आपल्या नशिबात जे काही अडलेले कामं आहे त्याचबरोबर जे काम आपलं पूर्ण होत नसेल, हातात घेतलेले एखाद्या कामामध्ये विघ्न संकट येत असेल तर ते कामसुद्धा पूर्ण होत असते. म्हणून हा जो अतिशय प्रभावशाली उपाय जे आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Shubhangi lifestyle मध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा एखाद्या देवदर्शनाला आपण जात असतो त्यावेळेस आपण एखादा नवस बोलत असतो किंवा आपली जी इच्छा मनोकामना असते ती पूर्ण करण्यासाठी आपण गणपती बाप्पाच्या चरणाजवळ नतमस्तक होऊन आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण गणपती बाप्पांना म्हणत असतो व गणपती बाप्पा ती जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण करत असतात. व्यक्तीच्या जीवनातील जे संकट आहे, विघ्न आहे ती दूर करण्यासाठी या दिवशी अनेक उपाय व मंत्रसाधना केली जाते. तर पहा, आपल्याला रात्री झोपत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. तर पहा, प्रत्येक व्यक्तींना वेळ नसतो, काही काही घरातल्या स्त्रियांना एवढे काम असते, कधी त्यांना हा जो उपास आहे तो करणं शक्य होत नाही किंवा एखादा मंत्र किंवा एखादी उपासना किंवा अथर्व शिष्याचे पठण करणे शक्य होत नाही. तर त्यांनी झोपता वेळेस फक्त पाच मिनटं किंवा दोन मिनटे वेळ काढावी आणि हा जो मंत्र आहे तो झोपत वेळास जेव्हा तुम्ही झोपत असता त्या अगोदर तुम्हाला पाच मिनटं अगोदर म्हणायचा आहे. तर पहा, हा जो सिद्ध मंत्र आहे हा जर तुम्ही म्हटला तुमचे जे अडलेले कामं आहे ते पूर्ण होत असतात व त्याचबरोबर तुमच्या प्रत्येक कामामध्ये विघ्न येत असेल, संकट येत असेल ते दूर होतात व तुमची जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण होईल. तर पहा, बरेच जणांचं असं असतं की बरेच जणांना कामानिमित्त मानसिक संतुलन जे आहे ते बिघडायला लागते, रात्री झोप येत नाही, हातपाय दुखायला लागतात व डोकंसुद्धा शांत राहत नाही. तर त्यामुळे जे डोकं आहे ते शांत राहण्यासाठी आपल्याला अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि त्याचबरोबर एक मंत्रसुद्धा याबरोबर आपल्याला म्हणायचा आहे. किंवा पहा रात्री एखादं तर पहा दिवसभरामध्ये एखादं आपलं काम अडलेलं काम जे आहे ते पूर्ण होत नाही, त्यामध्ये सतत विघ्न यायला लागतात. ते विघ्न व संकट अशा कामामध्ये महत्त्वाच्या कामामध्ये येऊ नये त्यासाठी आपल्याला झोपता वेळेस हा जो सिद्ध मंत्र आहे हा बोलायचा आहे. चला तर जाणून घेऊया तो मंत्र कोणता आहे. तर पहा आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी व जे आपले मन आहे ते शुद्ध राहावे, आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊ नये, संकट येऊ नये, त्यासाठी आपल्याला हा जो मंत्र आहे हा आपल्याला बोलायचा आहे किंवा म्हणायचा आहे. तर पहा तुम्ही प्रत्येकजण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जे गणपती बाप्पा आहेत त्यांना आवडणारे मोदक आहे, एकवीस मोदक अर्पण करता, जास्वंदाचे फूल अर्पण करता, त्याचबरोबर एकवीस दुर्वा आहे त्यासुद्धा अर्पण करत असतात. व त्याचबरोबर आपण रात्री झोपता वेळेस हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. तर चला तर जाणून घेऊया मंत्र कोणता आहे. तर पहा तुम्ही रात्री जेवण झाल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जात आहात त्या अगोदर पाच मिनिटे अगोदर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे किंवा जेवण करण्या अगोदर हा जो मंत्र आहे तो तुम्ही देवाजवळ दिवा लावून बोलू शकता. तर पहा हा मंत्र कशासाठी म्हणायचा आहे, तर तुमची इच्छापूर्तीसाठी हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर पहा हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला एक जपमाळ करायचा आहे, एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तर मंत्र कोणता आहे ते बघूयात. ओम गण गणपते नमः हा जो मंत्र आहे हा गणपती बाप्पाचा इच्छापूर्ती करणारा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्हाला एक जपमाळ करायचा आहे किंवा एकशे आठ वेळा तुम्ही म्हणू शकता. तर पहा तुमच्या मनामध्ये अशा भरपूर इच्छा असतात, त्या पूर्ण करण्यासाठी हा जो मंत्र आहे तो आवर्जून रात्री झोपता वेळेस म्हणावा. तर पहा तुम्ही व्रत उपासना केली नसेल तर या दिवशी तुम्हाला त्या व्रताचं फळ मिळण्यासाठी किंवा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेश बाप्पा आपल्यावर प्रसन्न व्हावेत त्यासाठी तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. तर पहा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा गणपती बाप्पांचा प्रसन्न करणारा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता. हा मंत्र म्हटल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होत असतात व आपल्याला इच्छित ते फळ देत असतात. हा गणपती बाप्पाची या दिवशी तुमच्याच्याने कोणती सेवा झाली नाही किंवा उपाय करणं झाले नाही किंवा आरती किंवा व्रत उपासना करणे झाले नाही तर हा जो मंत्र आहे तो आवर्जून म्हणावा. तर पहा आपल्याला दीर्घ आयुष्य लाभावं व दीर्घ आयुष्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा आहे.
गणपती स्तोत्राचं पठण नक्की करावं. जर तुम्हाला वाचणे शक्य होत नाही तर तुम्ही श्रवण देखील केले तरीही चालेल. तर पहा, याचे पठण केल्याने किंवा श्रवण केल्याने व्यक्तींना दीर्घ आयुष्याची प्राप्ती होत असते. असा हा सिद्ध मंत्र आवर्जून म्हणावा. तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.